नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण द्राक्ष बाग पाहत आहोत त्या द्राक्ष बागेला D K agro solution private limited या कंपनीचे दर्जेदार प्रोडक्ट झुमर याचा आलेला रिझल्ट दाखवलेला आहे. तर मित्रांनो, सदर बागेला साईजचा खूप मोठा प्रॉब्लेम होता, मनी खूप छोटे होते. तर ह्या बागेला आपण झुमर हे प्रोडक्ट डेमो बेसवर दिले होते. तर हे प्रोडक्ट सदर बागेला ऐंशी दिवसाच्या पुढे म्हणजे पाणी फिरायला चालू झाल्यानंतर दिलेले आहे. तर त्या प्रोडक्टचा आलेला रिझल्ट आपण शेतकऱ्याच्या तोंडून ऐकणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये मण्याची साईज पाहत आहात.
माझं नाव लक्ष्मण बाळू भुसारे, राहणार खैरेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी डी के ॲग्रोचं अ, झुमर असं औषध एकरी पाच लिटर सोडल्यामुळे माझ्या घडाची फुगवण चांगली झाल्यामुळे
रिझल्ट कसा वाटतो तुम्हाला?
रिझल्ट एक नंबर आहे.
अं, कितव्या दिवशी तुम्ही सोडलं होतं हे?
ही म्या ऐंशी दिवसाच्या आसपास सोडलेलं होतं.
म्हणजे पाणी फिरायला चालू झालं की सोडलं होतं?
पाणी फिरायला चालू झालं.
बरं बरं, ते तुम्हाला एकदम मस्त रिझल्ट आला आहे.
माझ्या घडाची हम्म
बरं ठीक आहे. मग तुम्ही शेतकऱ्यांना काय साईड इफेक्ट वगैरे काय नाही, व्यवस्थित आहे सगळं?
सगळं व्यवस्थित आहे. ही साईड इफेक्ट वगैरे काही नसल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी सोडावं
आणि रिझल्ट बघून घ्यावा.
आणि रिझल्ट बघून घ्यावा.
तुम्हाला रिझल्ट किती दिवसांनी आला?
रिझल्ट मला आठ दिवसाच्या आत रिझल्ट आलेला आहे.
आणि तुम्ही कुठल्या दुकानात आणलं होतं हे?
ना माझ्याकडे आपलं एक श्रीमंत राजे कृषी केंद्र लोंढेवाडी इथून आणलेला आहे.
श्रीमंतराजे कृषी केंद्र लोंढेवाडी. ठीक आहे.